तर कारवाई का होत आहेत तर मी त्यांचं ऐकत नाही. आणि आज हा नातू त्याच्या आजोबा बरोबर राहत असेल तर त्याचं काय चुकलं? त्यांच्याबरोबर सहज जाऊन तुम्ही बसता, मांडीला मांडी लावून तिथे सत्तेसाठी जाता. अरे आम्हाला माहित नाही का तुम्ही कशासाठी गेलेला आहात? मग तुमचंच ऐकतोय ना, नाही जात भाजप बरोबर, नाही घाबरत जेलमध्ये जायला. एकदा हिंमत तर दाखवायची, मग बघू काय करायचं. कारखाना इथं असताना सामान्य लोकांना ताकद देतो, जो कारखाना कधीही कोणाच्या बाबतीत राजकारण करत नाही. ऊस तोडत असताना हा या पक्षाचा तो पक्षाचा असं कधी बघितलं का आपण? आपण फक्त एकच बघितलंय, शेतकरी म्हणजे आमची लोक आणि शेतकऱ्याचा ऊस हा तुटलाच पाहिजे, तो सुद्धा वेळेवर तुटला पाहिजे. नाही भेदभाव करत आम्ही, नाही भेदभाव करत शेतकऱ्याच्या बाबतीत. आणि मग तुम्ही येता आणि हा कारखाना बंद करता. आणि मग हा कारखाना जर बंद करत असाल तर मग ज्या लोकांच्या चुली पेटणार नाहीत त्यांच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? आहे का धाडस या लोकांच्या डोळ्यामध्ये डोळा टाकून बघून की त्यांचं दुःख हे समजून घेण्याचं धाडस आहे का या सत्तेतल्या लोकांचं? अजिबात नाही. हे बोलतात हा कारखाना स्वस्तात घेतला. अहो दोनदा तीनदा जेव्हा नोटीस आली तेव्हा का कुणी नाही घेतला? अहो जवळून जो हायवे गेला त्या हायवेला सुद्धा आम्हाला तेवढे पैसे दिले नाहीत, जे काय किंमत पेपरमध्ये आम्हाला सगळ्यांना वाचायला मिळते. आणि मला तुम्ही सांगा, जमिनीची किंमत तुम्ही करता, 160 एकर ही जमीन आहे, 1 एकर तरी जमीन आम्ही विकली आहे का? आम्ही जमिनीसाठी नाही आलो, आम्ही शेतकऱ्यासाठी आलोय, इथं कारखाना चालवण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे उगाच काही लोक येऊन मोठे मोठे भाषण इथं करत असतील त्यांना एवढंच सांगायचंय, अरे भाषण करून इथं असणाऱ्या लोकांची पोटं भरत नाहीत, हाताला काम मिळत नाही, पोटाला अन्न मिळत नाही, त्यासाठी कष्ट करावं लागतं, त्यासाठी कारखाना चालवावा लागतो आणि ते आम्ही सर्वजण मिळून इथं करत आहोत आणि हे करत राहणार. त्यामुळे ज्या ज्या लोकांना वाटत होतं आम्ही इथं येणार नाही, जा, आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आम्ही कधीही घाबरणार नाही. कारवाई होत आहे तो खरं तर कारवाई का होत आहे तर मी त्यांचं ऐकत नाही. मला तुम्हा सर्वांना विचारायचंय की तुमच्या कुटुंबावर जर अडचण आली, तुमच्या घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला, थोर व्यक्तीला त्यांच्यातलीच काही जण स्वहितासाठी जर सोडून जाणार असतील तर तुम्ही सर्वजण त्या थोर व्यक्तीला, जो कोणी मोठा असेल वयाने, त्याला सोडून जाणार का? जाणार का? आहे का आपली ही संस्कृती? आपली संस्कृती काय शिकवते? आपल्या वडीलधारांचा मान ठेवायचा, आपल्या वडीलधारांबरोबर राहायचं, त्यांना जेव्हा जेव्हा अडचणी येतात त्या अडचणी आपण सोडवायच्या. आणि आज हा नातू त्याच्या आजोबा बरोबर राहत असेल तर त्याचं काय चुकलं? अहो पूर्वी आम्ही काय भाषण करायचो? शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. जेव्हा तुकोबारायांच्या विरोधात बोललं गेलं आम्ही त्याचा विरोध केला. छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात बोललं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्यांचा विरोध केला. आणि त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे असताना तुम्ही सुद्धा त्याचा विरोध केला होता.
आणि मग आता काय असं वेगळं झालं की ज्या लोकांनी अवमान केला या सर्व थोर व्यक्तींचा, त्यांच्याबरोबर सहज जाऊन तुम्ही बसता, मांडीला मांडी लावून तिथे सत्तेसाठी जाता. अरे आम्हाला माहित नाही का तुम्ही कशासाठी गेलेला आहात? पण ह्या गोष्टी आता काय जग जाहीर आहेत, कोणाला काय लपून राहिलेला नाहीत. तर आम्ही भूमिका घ्या इथली, आम्ही लढण्याची भूमिका घेतली. मला तुम्ही सांगा, जी भूमिका इथं मी असेल, पवार साहेब असतील, पवार साहेबांबरोबर हे सगळे जे पदाधिकारी आहेत, काही ठराविक आमदार आहेत, यांनी भूमिका चुकीची घेतली का हो? चुकीची घेतली का? मला मागच्या शेतकऱ्यांना विचारायचंय की फक्त स्वहितासाठी माझी कंपनी सुखरूप राहावी यासाठी विचार सोडून, लोकांना सोडून गेलं पाहिजे का मी भाजप बरोबर? गेलं पाहिजे का भाजप बरोबर? जो याचा विरोध करला तरी हात वर करून मला एकदा विरोध केलेला दाखवा. शेतकऱ्यांना मी विचारतो, भाजप बरोबर जायचं का? मग तुमचंच ऐकतोय ना, नाही जात भाजप बरोबर. पण पुढच्या काही महिन्यांमध्ये मला ईडीली कारवाई केली, मला त्यांनी बोलायला बोलवलं, मी चर्चा केली, काय डॉक्युमेंट पाहिजे ते डॉक्युमेंट तिथं दिलं, जी फाईल द्यायची ती फाईल तिथं दिली, सगळं सहकार्य तिथं मी केलं. एकदा माझे अधिकारी भेटले, एकदा मी स्वतः गेलो, 40-50 प्रश्न विचारले, उत्तरं दिली. नंतर परत एकदा मला बोलवलं, त्याची उत्तरं मी दिली. त्यांना हेही सांगितलं, EOW ज्यांनी आम्हा सगळ्यांना क्लीन चिट दिली तो रिपोर्ट आमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे, कोर्टात सुद्धा आहे. त्यांनी जर सांगितलं असेल भ्रष्टाचार झाला नसेल, चुकीच्या गोष्टी झाल्या नाहीत, आणि रोहित पवारांचा कारखाना जो बारामती अॅग्रो कन्नडचा आहे तो जेव्हा विकला गेला तेव्हा तिथं कुठेही राजकीय बोर्ड नव्हतं, तिथं 2 IAS अधिकारी होते, मग तिथं कुठेही चुकीची गोष्ट झाली नाही हे जर EOW सांगितलं असेल तरी माझ्यावर कारवाई होते हे का? हे प्रश्न मी तिथं केले आणि त्यांना कुठेही काय सापडत नाही. म्हणून लोकसभेच्या तोंडावर आचारसंहिता 2 दिवस आता लागेल, त्याच्या आधी इथं आपल्या कारखान्यावर नोटीस त्यांनी दिली. त्यांची अपेक्षा आहे की मी त्यांच्याकडे जावं, प्रचारासाठी कुठे फिरू नये. युवा संघर्ष यात्रा ज्याच्यामध्ये तुमचे विषय घेतले, युवांचे प्रश्न घेतले, अशा यात्रा उद्याच्या काळामध्ये कधी होऊ नये अशी त्यांची भूमिका आहे. पण आम्ही लोकांबरोबर आहोत, आम्ही संघर्षाची भूमिका घेत आहोत आणि ह्या सगळ्या गोष्टी घेत असतात. एवढ्या कारवाई झाल्यानंतर आता फक्त एक कारवाई राहिली आहे. कुठली कारवाई?
कुठली? अटकेची कारवाई. मला कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये नाही तर महिन्यांमध्ये मी असंच फिरत राहिलो तर मला जेलमध्ये टाकलं जाईल, हे मला माहित आहे. इथं असणाऱ्या कर्मचाऱ्यांना, इथं असणाऱ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना मला सांगायचंय की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कुणीही आलं, जर तिथं मला कितीही अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तरी तुमची साथ तिथं मी सोडणार नाही. त्यासाठी मला जेलमध्ये जायचं लागलं तरी झालं, नाही घाबरत जेलमध्ये जायला. एकदा हिंमत तर दाखवायची, मग बघू काय करायचं. पण एक तुम्हाला सांगतो, मी ही भूमिका घेतोय, मी नाही घाबरत या लोकांना आणि मी दिल्ली समोर कधीही झुकणार नाही. ही कारण का मराठी माणसांचं खरं तर तो विचार आहे. मराठी माणूस कधीही कोणाला घाबरत आणि दिल्ली समोर कधीही झुकत नाही आणि तीच भूमिका आज आम्ही घेतोय. पण उद्या जर जेलमध्ये टाकलं तर मला आपल्या इथं असणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगायचंय, हा लढा तसाच पुढे घेऊन जायचा आहे. आणि हा लढा जर आपण पुढे घेऊन नाही गेलो तर हे जे लोक आहेत, हुकुमशाही आपल्या राज्यामध्ये देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांचा आवाज दाबला जाईल, पण कुणीतरी भूमिका घेतली पाहिजे. सगळेच जर पळून गेले तर राहणार कोण? पण आज जर कुणी राहिला असेल तर ते आदरणीय पवार साहेब राहिलेले आहेत, उद्धव ठाकरे साहेब राहिलेले आहेत, काँग्रेसचे नेते राहिलेले आहेत, आम्ही राहिलेलो आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही लढत राहणार, नाही घाबरणार. आणि अजून इथं असणाऱ्या सर्व लोकांना मला सांगायचंय की जे लोक आज त्रास देत आहेत, येत्या काळामध्ये त्यांना आम्ही सोडणार नाही. पण तुमच्या लेवलला आम्ही जाणार नाही. लोकशाहीची जी ताकद दिली ती ताकद आम्ही वापरू आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सहज जाता सत्तेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आज या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. खरं तर माझा कार्यक्रम सांगोल्याला आहे, पण मला तुम्हाला भेटायचं होतं, कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांना भेटायचं होतं, त्यांच्या कुटुंबियाला भेटायचं होतं आणि मला आश्वासित करायचं होतं कुणी आपल्या कारखान्याला हात लावू शकत नाही, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा. जसा ऊसाचा, जसा या भागातल्या शेतकऱ्याचा विषय आपण मांडतोय आणि कुठेही आम्ही पारदर्शकता पाळली नाही असं नाही. तुम्ही काट्यावर या, काटा चोख आहे, कुठेही काही चुकत नाही. बाहेरच्या कारखान्याला ऊस दिला तर 10-10% तुमचा ऊस वजन कमी केलं जातं, हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आश्वासित करतो. अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये आपण आपला कारखाना हा सुरू ठेवणार आहे आणि कुणी हा कारखाना बंद पाडू शकत नाही. पण या कारखान्याबद्दल बोलत असताना अजून एक गोष्ट आपल्या सर्वांना मला सांगायची.
की आज हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, युवांच्या विरोधातलं सरकार आहे. या भागामध्ये काही ठिकाणी कांदा हा लावला जातो. कांद्याच्या बाबतीत काय परिस्थिती आज आहे का भाव तुम्हाला पाहिजे तसा? अहो मार्च अखेरीस तुम्ही एक्सपोर्ट निर्यात बंदी तिथं उचलणार आहात. अरे पण आमच्या शेतकऱ्याचा, आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा हा कधीच संपला हो, व्यापाऱ्यांच्या हातात गेला. गुजरातच्या शेतकऱ्याचा कांदा मार्च महिन्याच्या 15 तारखेनंतर मार्केटमध्ये येतो. मग मार्च अखेरीची तारीख ही गुजरातल्या शेतकऱ्यासाठी तुम्ही काढली आहे का? मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय चुकीचं केलंय? झाला का या भागामध्ये दुष्काळ जाहीर? अहो दुसऱ्या यादीमध्ये जाहीर झाला, पहिल्या यादीत जाहीर झाला नाही. पहिल्या यादीला मदत देणं ठरलंय, केंद्र सरकारने पैसे सुद्धा दिलेत, पण आपला हा परिसर दुसऱ्या यादीमध्ये घेतलाय. कशी मदत करायची हे सुद्धा या सत्तेत असणाऱ्या लोकांना माहित नाही. टँकर सुरू झालेत का नाही मला माहित नाही. आज शेतकऱ्याला किती मदत पर हेक्टर मिळणार आहे हे सुद्धा माहित नाही. याच्याबद्दल पंचनामे झाले नाहीत का? याबद्दलच्या बैठका होऊ शकत नाहीत? अधिकाऱ्यांना तुम्ही सांगू शकत नाही की बैठका घ्या, शेतकऱ्याचं नुकसान किती झालंय, किती पिकं आहेत ते किती जळलीत, याचा अभ्यास या परिसरामध्ये, अरे परिसर सोडा हो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही झाला नाही. गेल्या वर्षी सातत्याने इथं पाऊस झाला, ऊस सोडून बाकी पिकांचं नुकसान झालं असेल, त्या पिकाचा पैसे मिळले का नाही मला माहित नाही. मिळालेत का तुम्हाला? अहो याच्याबद्दल कोण बोलणार? आम्ही याच्याबद्दलच तर बोलतोय. आम्ही कपाशीच्या बद्दल बोलतोय, आम्ही कांद्याबद्दल बोलतोय, आम्ही ऊसाबद्दल बोलतोय, आम्ही दुधाबद्दल बोलतोय. अहो दुधाच्या बाबतीत तर इतकं भांडावं लागलं, इतकं भांडावं लागलं अधिवेशनामध्ये. मला काही लोक म्हणत होते, अरे तुझ्या ईडीची कारवाई सुरू झाली, तू कशाला घेतोय लोकांचे विषय, शांत बस तिथं. मी म्हणलो का मी अधिवेशनामध्ये काय नुसतं मजा मारायला आलोय काय? मी लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आलोय आणि मी प्रश्न मांडणारच, जेलमध्ये टाकायचं झालं तरी चालेल, मी नाही घाबरत. मग दुधाचे विषय मांडले, सर्व आपल्या विचाराच्या नेत्यांनी मांडले, मग सरकार कुठेतरी गुडघ्यावर आलं. नाही तर आधी काय कारवाई करायला अटीतटी नाहीत, पण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी बरं अटीतटी तुम्हाला लागतात. दुधाचा CSNF असा पाहिजे, तसा पाहिजे, असं पाहिजे, मग कानाला टॅग दिला पाहिजे आणि सरसकट द्यायला काय होतंय? मग तिथं आवाज उठवला आणि सरकारने तिथं घोषणा केली की शेतकऱ्याला 5 रुपये हे सरसकट त्या ठिकाणी आम्ही देऊ. पण या सरकारची फक्त घोषणा आहे, पैसे मिळालेत नाही मिळालेत मला माहित नाही. दुधाचे पैसे मिळाले का आपल्याला? मग ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात आम्ही लढतोय. शेतकऱ्याला कुठेतरी आम्ही साथ देण्याचा प्रयत्न करतोय, युवांना साथ देण्याचा प्रयत्न करतोय. इथल्या शेतकऱ्यांनी मुलांना शिकवले, इंजिनियर बनवले, ग्रॅज्युएट बनवले, डबल ग्रॅज्युएट बनवले. आहे का या लोकांना काम? आहे का एखादी फॅक्टरी आली का या भागामध्ये? अहो छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ज्या फॅक्टऱ्या पूर्वी येत होत्या त्या सगळ्या बंद झाल्यात, कुणी इथं यायला तयार नाहीत. काही कारखाने तिथले बंद झालेत. मग तुम्ही नवीन इथं गुंतवणूक आणत नसाल, इथं जर नवीन रोजगार होणार नसेल तर मग शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलामुलींनी काय करायचं याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही. पण काय करताय, जो चालू कारखाना तो बंद करताय. का? कारण का तिथं असणारा जो प्रमुख आहे तो तुमच्या बाजूला येत नाही, याच्यासाठी तुम्ही कारखाना बंद करणार आणि आम्ही तो होऊन देणार असं जर यांना स्वप्नात तरी वाटत असेल तर त्यांना म्हणा तुम्ही स्वप्नच बघा, अस्तित्वात हे आम्ही कधीही होऊन देणार नाही. आणि हे सगळे मुद्दे आपल्याशी मला चर्चेत आणायचे होते, तुमच्याशी बोलायचं होतं, म्हणून खरं तर या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्यासाठी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्याच या तालुक्यामध्ये कालिका देवीचं मंदिर आहे, कुठं आहे ना, आमची कुलदेवी आहे पवारांची. काली मातेने काय केलं होतं, कोणाचा वध केला होता? महिषासूर नाही, आपलं कुठलं दुसरंच नाव होतं, हा कुठला तरी सूरच होता ना, राक्षसच होता, बरोबर ना? राक्षसाचा सूर केला ना. आणि मी आपल्या सर्वांना आव्हान करतो, आम्ही तर लढायला तयार आहोत. आमची कुलदेवी असेल, ज्या थोर व्यक्तींचा विचार आम्ही आत्मसात केलेला आहे त्यांच्या विचाराला धरून आम्ही लढण्याला तयार आहोत. मला आपल्या सर्वांना प्रश्न करायचा आहे, ही जी आसुरी शक्ती आहे, जी आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे, शेतकऱ्याला हक्काची मदत करत नाही, युवांना संधी देत नाही, महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत जबाबदारी घेत नाही आणि महाराष्ट्रातील अस्मिता अडचणीत आणण्याचा प्रयत्न जी आसुरी शक्ती आज जी सत्तेत आहे ती करत आहे, त्याचा विरोध आपण करणार का? नक्की का? लढणार का? आपल्या या कारखान्यासाठी लढणार का? नक्की का? बर मग आपण सर्वजण लढू आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. इथं असणाऱ्या माता भगिनींना मला सांगायचंय, तुम्ही काळजी करू नका. शेतकऱ्यांना सांगायचंय, माझ्या कर्मचाऱ्यांना सांगायचंय की तुम्ही काळजी करू नका. बरेच विषय, बरेच मुद्दे आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू. त्यामुळे एवढंच सांगण्यासाठी, बोलण्यासाठी इथं आलो. ही काय प्रचाराची सभा नाही, ही फक्त एक चर्चा करण्याचा एक संधी मला पाहिजे होती, ती संधी मी इथं घेतली. आपण सर्वजण इथे आलात आणि जे जे काही मुद्दे इतर लोकांनी तिथं मांडले त्यांनी इथं यावं, त्यांच्याशी 4-5 लोकांशी मी बोलेल. सांगोल्याला एक मोठा कार्यक्रम आहे, तो महत्वाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने तिथं जायचंय. त्यामुळे हा तुमचा कार्यकर्ता मी लढण्यासाठी तयार आहे आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं येऊन मला ती ताकद आणि प्रेरणा दिली, यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसंच या भागाचं माझं फार जुनं नातं आहे. माझे आजोबा आप्पासाहेब पवार या परिसरामध्ये अनेक वेळा पूर्वी येऊन गेलेत, 20, 25, 30 वर्षापूर्वी इथं येऊन ड्रिप इरिगेशनचा प्रसार मराठवाड्यात व्हावा यासाठी त्यांनी तिथं प्रयत्न केला होता आणि त्याला आत्ता जर आपण बघितलं मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे. मी सुद्धा या परिसरामध्ये फिरत असताना अनेक अशी गावं आहेत तिथं स्वतः पवार साहेब आलेले आहेत. वाळूच्या ढिगावर सुद्धा तिथं बसून त्यांनी तिथं एक प्रचार सभा केलेली आहे. त्यामुळे हा कुठं चिकलठाणला 82 मध्ये माझा जन्मही झाला नव्हता. त्यामुळे पवार साहेबांनी परिश्रम केले, तुम्ही त्यांना प्रतिसाद दिलाय. हा परिसर आपलाच आहे आणि मराठवाड्यातल्या जर शेतकऱ्याच्या बाबतीत, कष्टकऱ्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर संघर्ष तुम्ही तसं बघितलं तर आयुष्यभर करत आला आहात. कधीतरी अतिवृष्टी होती, कधी पाऊस येत नाही, पिकाला कधी भाव मिळत नाही, जे पिकवलंय त्याला रेट मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जो संघर्ष तुम्ही आपल्या जीवनामध्ये करत आहात त्याच्यासमोर आमचा संघर्ष फार लहान आहे. पण शेवटी संघर्ष हा संघर्ष करत असतो आणि संघर्ष करण्याची भूमिका या महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीची आहे आणि तीच भूमिका मनामध्ये ठेवून आम्ही संघर्ष करण्याचा निर्णय तिथे घेतलेला आहे. अनेक कारवाया, अनेक अडचणी केल्या जातील. माझ्या कुटुंबाला सुद्धा अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. माझ्या मुलांना सुद्धा कळलंय की ईडी काय आहे. एका मुलाचं वय 7 आहे, मुलीचं वय 10 आहे, ते सुद्धा ईडी बद्दल आज चर्चा करायला सुरू केलेली आहे. माझी पत्नी टेन्शनमध्ये असते, माझे आई वडील टेन्शनमध्ये असतात, पण मी त्यांना एवढंच सांगितलं की तुम्हीच म्हणजे माझ्या आई वडिलांनी मला लहानपणीपासून शिकवलंय की काही झालं तरी वाकायचं नाही. आणि मग तुम्हीच जर मला लहानपणीपासून शिकवलं असेल तर वाकायचं नाही, तर मग आज सत्तेसाठी मी कसा वाकेल, सत्तेसाठी मी कसा विचार सोडेल? मी माझ्या पत्नीला समजून सांगण्याचा प्रयत्न तिथं करत आहे, पण शेवटी तिच्या मनामध्ये सुद्धा कुठं ना कुठं तरी आहे की हा एवढा सरकारच्या विरोधात बोलतोय, मोठ्या मोठ्या नेत्यांना लोकांच्या हितासाठी त्यांनी अंगावर घेतलंय. काही लोक म्हणतात तू बोलू नको. मी एवढंच म्हणतो की आज आम्ही नाही बोललं तर कुणी बोललं पाहिजे. जर सगळे शांत बसले तर लोकांची भूमिका कोण घेणार? मग एवढं जर तू मोठ्या मोठ्या नेत्यांवर बोलत असतील तर उद्या तुला जेलमध्ये टाकलं तर तुझं कुटुंब वाऱ्यावर हे पडू शकतं, अशी भूमिका माझ्या पत्नीने अनेक वेळा तिथं घेतलेली आहे. पण तिला मी एवढंच सांगितलं, माझ्यावर कारवाई होईल पण मी विचार सोडणार नाही. पण जेव्हा माझ्यावर कारवाई होईल, मला जेलमध्ये टाकलं जाईल या लोकसभेसाठी, मी तिला एवढंच सांगितलं, पवार कुटुंब फक्त 4-5 लोकांचं नाही, पवार कुटुंब इथं बसलेलं आहे, अख्खा महाराष्ट्र हे पवारांचं कुटुंब आहे. त्यामुळे आमच्यावर कारवाई केली तर हे कुटुंब तिथं महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी लढण्याशिवाय राहणार नाही. आणि तेच आव्हान इथं आपल्या सर्वांना करण्यासाठी आहे. आणि हा तुमचा कार्यकर्ता शांत बसणार नाही, शेवटपर्यंत तिथं लढत राहणार. आज उद्या परवा कधीही शेवटच्या श्वासापर्यंत महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी जसं तुम्ही लढत आहात, जसे याच्या आधी सर्व थोर व्यक्ती लढले, तसाच हा कार्यकर्ता लढेल, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्यासाठी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि जाता जाता फक्त आपल्या सर्वांचं दर्शन घेऊन जाईल, कारण का तुमच्याकडनं आम्हाला प्रेरणा घ्यायची, एवढ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढण्याची. त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे ताकद आहे, त्यांच्याकडे ईडी आहे, पण आमच्याकडे काय आहे तर तुम्ही आहात. त्यामुळे तुमचा आशीर्वाद घेऊन मी पुढे सांगोल्याला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघर्ष.